हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना सुर्वे, VANDU'S FOOD TRAVELमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, इथे कारळाची चटणी करते. हे असे कारळ आहेत, याला खुरसणी असंही म्हणतात. अतिशय पौष्टिक आहे ते. यासाठी लागणारं साहित्य अगदी कमी आहे. थोड्याशा लाल मिरच्या घेतल्या, तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. 2 ते 3 गड्डे लसूण सोलून घेतलाय. इथे खोबऱ्याचा किस, 2 टेबलस्पून जिरं, चवीनुसार मीठ. खोबरं किसून घेतलेलं आहे. अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलाय. हा बघा, गॅस ऑन करून कढई ठेवली आहे. यामध्ये हे कारळ घालते. कारळ स्वच्छ निवडून पुसून घेतलेले आहे. छान खमंग भाजून घ्यायचे आहे. गॅस स्लो फ्लेमवर ठेवायचा आहे. सारखं परतत राहायचं आहे. चटचट असा आवाज आला म्हणजे कारळ भाजले गेले. जास्तही भाजायचे नाही, नाहीतर कडसर होऊ शकतात. 2 ते 3 मिनटं कारळ भाजून घेते. कारळ काय केले मी 2 भागांमध्ये भाजून घेते, म्हणजे छान खमंग भाजले जातील. थोडेसे काढून घेतले आणि हे थोडे भाजून घेते. छान खमंग भाजून घेते. हे भाजून झाले आणि हे दुसऱ्या भागातले भाजून घेते. कारळ छान भाजले गेले, काढून घेते. अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेते. छान खमंग भाजून घ्यायचं आहे. खोबरं जेवढं छान भाजू, खमंग भाजू, तेवढी चटणी जास्त दिवस टिकते. बदामी रंगावर भाजून घेते. छान बदामी रंगावर खोबरं भाजून घेतलंय. खोबरं छान खमंग भाजलं की खोबऱ्याचा खवट वास येत नाही आणि चटणी जास्तीत जास्त दिवस टिकते. अगदी खमंग भाजलेलं आहे खोबरं बघा. मिरच्या भाजून घेते. हे बघा, ही काश्मीरी मिरची आहे, इथे ही बेडगी आहे आणि ही शंकेश्वरी. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त मिरच्या आपण घालू शकता. थोडे तुकडे करून घालते म्हणजे छान भाजल्या जातील.
ही शंकेश्वरी आहे, ही थोडीशी तिखट असते. बेडगी थोडी तिखट आणि रंगासाठी आहे आणि काश्मीरी रंगासाठी आहे. 2 मिनटं कोरड्या मिरच्या भाजून घेते, नंतर तेल घालणार आहे. 2 मिनटं कोरड्या भाजून घ्यायच्यात मिरच्या. 2 टेबलस्पून तेल घालते. स्लो फ्लेमवर मिरच्या छान तळून घेते. जास्त करपवायच्या नाही, पण खमंग भाजायच्या आहेत. तेल घातल्यामुळे काय होतं, चटणी अतिशय चविष्ट लागते. बघा, मिरच्या छान भाजल्या गेल्या. यामध्ये जिरे घालते. जिऱ्याने पण चटणी खूप छान लागते. तर गॅस बंद करते आणि यामध्ये लसूण घालते. गॅस बंद केला आहे. लसूण परतल्यामुळे यातला ओलावा कमी होतो. छान सर्व भाजलं गेले. सर्व थंड होऊ द्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये आधी कारळ मिक्सरला फिरून घेणार आहे. ऑन ऑफ ऑन ऑफ करून घेणार आहे किंवा मिक्सरच्या उलट्या साईडला फिरवायचं आहे, म्हणजे पल्स मोडवर फिरवायचं आहे. हे बघा, हे बघा, जाडसर असं फिरून घ्यायचं आहे. भांड्यामध्ये हे काढून घेते. त्याचप्रमाणे खोबरं 1 सेकंद फिरून घेणार आहे, अगदी 1 सेकंद. खोबरं अगदी जाडसर वाटून घेतलंय. हे पण कारळावर घालून घेते.
आणि आता मिरची, लसूण, जिरं हे घालून घेते. यामध्ये चवीनुसार मीठ घालते आणि हे पण ऑन ऑफ ऑन ऑफ करून मिक्सरला फिरून घेते. हे बघा, हे पण आधी जाडसर वाटून घेतले. यामध्ये खोबरं आणि कारळाचं जाडसर वाटलेलं मिश्रण घालते. छान सर्व मिक्स केले बघा. याच्यामध्ये मीठ चेक करायचं आहे, कमी असेल तर आपण थोडं घालायचं आहे. आणि हे पुन्हा एकदा मिक्सरला पल्स मोडवर फिरून घेणार आहे. त्याआधी याच्यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालते. खमंग शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याचा कूट केला आहे, हा घालते. हे छान मिक्स करून घेते आणि पल्स मोडवर फिरून घेते. यामुळे पण चटणी खूप छान खमंग लागते आणि छान मिळून येते अशी. वाव, खूप छान खमंग सुवास येतोय बघा. खूप छान झाली आहे चटणी. कारळ हे शरीराला अतिशय फायदेशीर आहे, हृदयासाठी फायदेशीर आहे. यामुळे पचनशक्ती वाढते. कारळाच्या चटणीमुळे तोंडाला चव येते. अतिशय पौष्टिक चटणी आहे. थोडा वेळ अशी पसरून ठेवायची आणि नंतर मग काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. बहुगुणी चटणी आहे ही. खूप छान झाली चटणी बघा, अतिशय खमंग झालेली आहे. आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा नसेल, नाही घातला तरी हरकत नाहीये. कारळाची चटणी अतिशय पौष्टिक आहे आणि याच्यामध्ये लसणाचा फ्लेवर अतिशय छान उत्कृष्ट येतोय.
आपल्याला ही कारळाची चटणीची रेसिपी आवडली असेल तर VANDU'S FOOD TRAVELला like share करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल बटनावर क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी VANDU'S FOOD TRAVEL बघत रहा. Thank you. कारळाची चटणी.